तुमच्याकडे बी अभ्यासक आहेत का? अभ्यासक तुमच्याकडे बी येतात?
आणि हे तर सांगतायत अभ्यासक तुम्हाला जे बोलतायत ते तुमच्या.
हा ना, तेच म्हणलं तुमच्याकडे बी अभ्यासक येत. Bye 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 bye. यादीच करावं लागेल एका अभ्यासकाची आता. हे बघा, आज हे चार तारीख बरोबर ना? चारच ना? आज चार तारखेला आपण ह्या खोलीत गॅलक्सी हॉस्पिटलला या खोलीत आपण आता पंधरा जण आहेत. आत्ता चार तारीख दोन हजार पंचवीस साले दोन हजार पन्नासला दोन हजार पन्नासला आपल्या पंधरा जणांचे किमान पन्नास जण असतील हे तुम्हाला मान्य करावं लागेल. तुमच्याच अभ्यासकाचं आणि तुमचंच उत्तर तुम्हाला देतोय. तसं त्या काळी संख्या होती अडीच लाख संभाजीनगर आणि जालन्यात. तुम्हाला तहसीलला काय पाहिजे, तुम्हाला माहिती कोणची गोळा करायची, याच्यापेक्षा गॅजेट काय सांगतंय, अडीच लाख संभाजीनगर आणि जालन्यात होते. म्हणजे आत्ताचे संभाजीनगर जालन्यातले सगळे मराठी कुणबी आहेत. क्लिअर आहे ना? कोणचा अभ्यासक रे, कोण अभ्यासक आणि काय याचं काय? इथला प्रत्येक जिल्ह्यातला जो कुणबी आहे त्या काळचा अठराशे एक्क्याऐंशीचा एकोणीसशे एकचा तो मराठा कुणबी आहे. जसं की या खोलीत आपण आता पंधरा आहेत, वीस पंचवीस वर्षांना त्याचे पन्नास झाले. हे पंधराला तर द्या, चला गॅजेट प्रमाणे, चला तुम्हाला सापडणार ना, आणि चला गॅजेट प्रमाणे पंधराला द्या. उदाहरणार्थ अडीच लाख संभाजीनगर जालना जिल्ह्यातल्या, चला द्या त्यांना, त्यांचा सदुसष्टचा पुरावा घ्या पूर्वीचा आणि द्या त्यांना. त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकाला कसं द्यायचं आम्ही बघू. चला करा सुरू. येड नका घेऊ ह्या अभ्यासकाचं. काय आता अभ्यासक म्हणलं का जाऊ दे.
आणि असं आहे की पण दोन हजार पन्नास लाख या खोलीमध्ये जे पंधरा होते हे कोण आहेत हेच माहिती नाही आहे ना अजून, ते कुठे शोधायचे हा प्रश्न आहे.
अहो आहेत हेच मराठी कुणबी येत ना हो. अरे अभ्यासकाने डोकं खोरा केलं लोकांचं, यांना आयुष्यात काही आलं नाही. अरे तुम्हाला पकडीलं का कोण बा ते नाही, ती येडाला बेकार आहे बरं का, पडू नका येड्यात जाताना त्या.
पाटील,
हम्म
दुसरं एक, आता बच्चू कडू असं म्हणाले की तुमच्या आंदोलनासोबत आंदोलन करण्याची त्यांची इच्छा आहे. ऑलरेडी ते आंदोलन करतायत शेतकऱ्यांच्या संदर्भातलं.
काय झालं?
शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही आंदोलन करणार असं.